नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपली शिंदे मॅडम पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांचा मॅथमॅटिक्सचा तास घेणार आहोत, मॅथ पार्ट वन. यामध्ये आपण सेकंड युनिट टेस्टची प्रश्नपत्रिका वीस गुणांची चालू शैक्षणिक वर्षासाठी आपण सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी ती वापरली जाणार आहे. जानेवारी महिन्यामध्ये आपली परीक्षा ही निश्चित केलेली आहे. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. यानंतर होणाऱ्या वार्षिक परीक्षेच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याला या चॅनलवर उपलब्ध होणार आहेत. इयत्ता नववी semi math part one, question one, पाच गुणांसाठी चूज the correct option. बघा, या ठिकाणी पाच गाळलेल्या जागा या दिलेल्या आहेत आणि प्रत्येकाचे चार पर्याय आहेत, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. यापूर्वीच आपण मराठी मीडियमच्या मुलांची गणिताची प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर अपलोड केलेली, तीही आपल्याला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यानंतर बी भाग बघा, मॅच the pair पाच गुणांसाठी. त्यामध्ये कॉलम ए आणि कॉलम बी दिलेले आहे, त्यांच्या आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. पहिल्याचं ए, दुसऱ्याचं बी, तिसऱ्याचं सी, चौथ्याचं डी आणि पाचव्या जोडीचं उत्तर आहे ई. त्यानंतर क्वेश्चन नंबर टू चार गुणांसाठी उदाहरण सॉल्व करायचे आपल्याला. रिकाम्या चौकटीत अचूक संख्या टाकायची, दिलेली ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायची या पद्धतीने. त्यानंतर दुसरं उदाहरण अशा प्रकारे सोडवा. दुसऱ्या उदाहरणाचा राहिलेला भाग.
त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री सहा गुणांसाठी. बघा पहिलं उदाहरण, व्यवस्थित लक्षात घ्या. त्यानंतर दुसरं उदाहरण, वय काढायचं आहे प्रियंका आणि दीपिकाचं दिलेल्या सारणीवरून. त्यानंतर पुढचं उदाहरण, तिसरं उदाहरण, या पद्धतीने सोडवा. अशा प्रकारे मित्रांनो आज आपण इयत्ता नववीची गणित मॅथ भाग पार्ट वन सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठीचे क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी उत्तरासहित सॉल्व केलेली सेकंड युनिट टेस्टची. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या सायन्सची प्रश्नपत्रिका आपल्याला हवी असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you for watching. Please subscribe. चाचणी परीक्षेसाठी आपल्याला शुभेच्छा.